कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
7 मे रोजी पार पडलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी मंगळवार दिनांक 4 जून रोजी मिरजोळे MIDC येथील FCI गोडाऊनमध्ये सकाळी 8 वाजता सुरू होणार असून त्यासाठी फेरनिहाय 14 टेबलावर मतमोजणी होणार आहे आणि त्यासाठी सर्व निवडणूक यंत्रणा आणि प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याची ग्वाही जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी देवेंद्र सिंग यांनी दिली आहे.
जरा पुढं चला, थोडं थोडं पुढं चला. मागची सावली देतील, चला पुढं.
200 किती टक्के विचारलं तुला? तुला विचारलं किती टक्के रे? विचार, भेटून झाला, भेटून यायचं.
बॅच घेतला आजी, थोडं पुढं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या एका जागेसाठी 7 मे रोजी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली होती आणि यासाठी एकूण 9 उमेदवार रिंगणात उभे होते. परंतु खरा मुकाबला मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत आणि महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्यातच झाला असल्याचं दिसून येत आहे.
त्यामुळे 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीमध्ये कोण होणार रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा खासदार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असल्याने दुपारी 12 ते 1 दरम्यान कोण जिंकणार याचे चित्र स्पष्ट होईल आणि सायंकाळी 3 ते 4 वाजेपर्यंत विजयी उमेदवारांची घोषणा होईल असे बोललं जात आहे. मतमोजणीसाठी येणाऱ्या उमेदवारांच्या प्रतिनिधींना प्रत्यक्ष मतमोजणीच्या ठिकाणी मोबाईल आणता येणार नाही. या ठिकाणी मोबाईल वापरावर भारत निवडणूक आयोगानेच संपूर्णपणे निर्बंध घातले आहेत. यामुळे याची नोंद उमेदवारांनी घ्यावी असे आवाहन निवडणूक विभागातर्फे करण्यात आलंय. रत्नागिरी MIDC येथील FCI गोडाऊनमध्ये सकाळी 8 वाजता सुरू होणारी मतमोजणी प्रक्रिया सायंकाळी 4 ते 5 वाजेपर्यंत पूर्ण होईल असं बोललं जात आहे. कारण 14,55,000 पैकी 64% मतदारांनी आपला मतदानाचा हक्क 7 मे रोजी बजावला होता. 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीची प्रक्रिया सर्व तयारी पूर्ण झाली असून शासकीय यंत्रणा सज्ज असल्याचं प्रत्यक्ष पाहणी अंती दिसून येत आहे. दरम्यान मतमोजणी दरम्यान कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज असल्याचं पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं. तसेच मतमोजणी केंद्राबाहेर आणि संपूर्ण जिल्ह्यात पोलीस दलाचे विशेष लक्ष राहणार असल्याचंही सांगण्यात आलंय.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.